श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा कायम तुमच्या पाठीशी राहो, हेच स्वामी चरणी प्रार्थना. जर तुम्ही आजचे स्वामी संदेश शेवटपर्यंत मन लावून ऐकले तर नक्की तुम्हाला एक मोठा आशीर्वाद प्राप्त होईल, जो तुमचे जीवन सकारात्मक पद्धतीने बदलेल. तुमचे मनापासून अभिनंदन. तुमचा वाईट काळ संपत आहे. तुमचा आज आशीर्वाद, प्रेम व नवीन संधी, अनुकूलता यांचा वर्षाव होणार आहे. तुमच्या सर्वात फायदेशीर प्रार्थनेचं उत्तर दिले जात आहे आणि हे सर्व प्राप्त करण्यासाठी आज कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मिळालेल्या मिळालेल्या देवाची कृपा आहे असं म्हणणे पण इच्छेविरुद्ध गेल्यावर सुखी होतात. भगवंताचे कृपा हे अन्नपूर्णा दर्शन हे दा दुःखाचे पहिले कारण आहे. दुसऱ्याकडे पाहून आयुष्य जगू नका. जर तुम्ही असं केलं तर नेहमी तुम्ही दुःखी राहाल. लक्षात ठेवा, तुमच्याकडे सध्या असलेल्या गोष्टी किंवा तुमच्या इच्छा या गोष्टी मानवाची किंवा मीची सतत भीती हे तुमच्या दुःखाचे फळ आहे. कारण मूळ कारण हे दुःख किंवा भीती काढून टाका, नेहमी आनंदी राहाल. एक लक्षात ठेवा, जे तुमचे आहे ते कुठे जात नाही. तुम्ही जे केले पाहिजे ते न करता आणि ज्याची गरज नाही ते सतत करणं या निष्ठा जी सवय तुमच्या दुःखाचं कारण बनत आहे. स्वामींना माहीत आहे तुम्ही कशासाठी किती संयम ठेवला आहे, म्हणून विश्वास ठेवा की स्वामी इतकं देखील की मागा काही उगाच नाही. लक्षात ठेवा, चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाईट बाल बोलतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात, पण सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या सुरुवातीन व गोष्टीने होते. आणि नशीब जर काही प्रतिसाद देणार असेल तर त्याची सुरुवात अशा गोष्टी होते. त्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या शक्य वा असं वाटत असेल तर व्हिडिओ आता शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरमध्ये कोणाचं तरी हरमेल पुन्हा जगात होण्यासाठी मदत होईल आणि अशाने तुम्ही नकद पुण्याने भागीदार आणि तुमच्या अशक्य गोष्टी सहज शक्य होऊ लागतील. मोठ्या आणि यशस्वी पण यातच अपमान गिळला शिका, उद्या मोठे व्हाल. तेव्हाच हे अपमान करणारे लोक स्वतःचा मान वाढवण्यासाठी तुमची ओळख सांगाल. ज्याप्रमाणे एखाद्या आरवार धूल सास असेल तर त्यामध्ये सूर्यप्रकाश कधीच दिसणार नाही. त्याचप्रमाणे घाण हृदय असल्यावर देवाचे आशीर्वाद प्रकाश पडू शकत नाही. हृदय साफ ठेवा, मग बघा देवाची कृपा कशी होते. ती तुमची स्वप्न पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.